शेतकरी मित्रांनो नमस्कार. Techno Farming या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वपूर्ण विषयावरती माहिती घेणार आहोत, तर ते म्हणजे बीज प्रक्रिया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बीज प्रक्रियासंबंधी सर्व माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बीज प्रक्रिया ही का करावी, बीज प्रक्रिया ही कशा पद्धतीने करावी, तसेच बीज प्रक्रियेसाठी कुठले घटक आपण वापरले पाहिजे त्यासंबंधी सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अजून जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया म्हणजे काय? बियाणे जमिनीत पेरणीपूर्वी जमिनीतून किंवा बियाण्यातून पसरणारे विविध रोग व किडींचा प्रादुर्भाव आपल्याला टाळण्यासाठी, तसेच बियाण्याची उगवण क्षमता वाढवण्यासाठी, तसेच जैविक व रासायनिक पद्धतीने केलेली प्रक्रिया म्हणजे बीज प्रक्रिया होय. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण दोन प्रकारे बीज प्रक्रिया ही करू शकतो. त्यामध्ये जैविक बीज प्रक्रिया व रासायनिक बीज प्रक्रिया. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बीज प्रक्रियेमुळे आपल्याला पिकात कोणकोणता फायदा हा पाहावयास मिळतो, तर त्याविषयी आपण थोडीशी माहिती आता जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया केल्यावरती आपल्या पिकात हे काय फायदे आपल्याला बीज प्रक्रियेचे पाहावयास मिळतात? तर जमिनीद्वारे ज्या बुरशींचे प्रसारण होते तर ते थांबत असते. उदाहरणार्थ आपण जर का बघितलं तर मर रोगाची जी काही बुरशी आहे तर ही बऱ्याच प्रमाणात आपल्याला बियाण्यामध्ये सुद्धा आढळून येत असते. तर अशा मर रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी आपण बीज प्रक्रिया ही करू शकतो. त्याच पद्धतीने मूळकूज असेल किंवा सड असेल किंवा जे जमिनीद्वारे जेवढ्याही बुरश्या पसरत असतात तर त्यांचे आपल्याला जर का नियंत्रण मिळवायचे असेल तर आपण ही बीज प्रक्रिया जर का केली तर शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीने नियंत्रणासाठी फायदा हा होईल. तसेच आपण जर बियाण्याची उगवण क्षमता जर का बघितली तर ही आपली फार कमी प्रमाणात होत असते. तर आपण जर का बियाण्याला बीज प्रक्रिया केली तर आपल्या बियाण्याची उगवण क्षमता ही चांगल्या पद्धतीने होते, पर्यायी आपल्याला उत्पादन हे वाढताना दिसून येत असते. तर तसेच शेतकरी मित्रांनो, आपले जे काही रोप आहे तर हे जोमदार वाढत असते. त्याच पद्धतीने रोपातील जी काही मर आहे तर ही सुद्धा आपल्याला कमी होताना दिसून येत असते. तर अशा पद्धतीने आपण जर का बीज प्रक्रिया केली तर विविध प्रकारचे फायदे आपल्याला आपल्या पिकामध्ये पाहायला मिळत असतात. तर शेतकरी मित्रांनो, दोन प्रकारे आपल्याला बीज प्रक्रिया ही करता येते. एक म्हणजे जैविक बीज प्रक्रिया व दुसरी म्हणजे रासायनिक बीज प्रक्रिया. तर आपण जैविक बीज प्रक्रियेविषयी माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, जैविक बीज प्रक्रियेमध्ये आपण बीज प्रक्रियेसाठी जैविक घटकांचा वापर करत असतो. त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, मायकोरायझा तसेच ह्युमिक ॲसिड, तर अशा विविध जे जैविक घटक आहेत तर यांचा वापर करून आपण त्या ठिकाणी बीज प्रक्रिया ही करू शकतो. यात प्रामुख्याने आपण जर मायकोरायझा या जैविक घटकाची जर का बीज प्रक्रिया केली तर पीक हे आपल्याला जोमदार वाढताना दिसून येते. त्याच पद्धतीने पिकाची जी काही पांढरी मुळे आहे ते ही चांगल्या पद्धतीने सशक्त तसेच आपलं जे काही रोप आहे हे चांगल्या पद्धतीने वाढ करताना आपल्याला दिसून येत असते व न्यूट्रिएंट अपटेक जो आहे हा चांगल्या पद्धतीने होत असतो. त्याच पद्धतीने आपण जर का बघितलं तर रासायनिक बीज प्रक्रिया, तर रासायनिक बीज प्रक्रियेमध्ये रासायनिक बुरशीनाशक व कीटकनाशकांची आपण त्या ठिकाणी बीज प्रक्रिया ही करत असतो. यामध्ये विविध कीटकनाशके व बुरशीनाशके ही आपल्याला जी काही बाजारात पाहावयास मिळत असतात, तर त्यातील काही बुरशीनाशक व कीटकनाशक हे आपण घेऊन बीज प्रक्रिया ही करू शकतो. त्यात आपल्याला थायरम, थायोमिथॉक्झम, बाविस्टीन याची आपण बीज प्रक्रिया आपण आपल्या पिकामध्ये करू शकतो. हे होतं शेतकरी मित्रांनो बीज प्रक्रियेमध्ये वापरल्या जाणाऱ्या घटकांविषयी माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आता बीज प्रक्रिया ही कशी करावी, तर सर्वात आधी चांगल्या प्रतीचे जे काही बियाणं आहे ते आपण निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, एखाद्या गोणीवरती किंवा ताडपत्रीवरती ते चांगल्या पद्धतीने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे व पसरवून घेतल्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्याची आपल्याला बीज प्रक्रिया करायची त्याच्यामध्ये जर का तुम्ही जैविक बीज प्रक्रिया करत असाल तर जैविक घटक त्या ठिकाणी घेऊन आपण बीज प्रक्रिया करू शकतो. त्याच पद्धतीने रासायनिक जर का घटक घेत असाल तर रासायनिक घटकांची आपण त्या ठिकाणी बीज प्रक्रिया ही करू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया केल्यानंतर हे अलगद आपल्याला biyanyala cholayche आहे, जेणेकरून आपल्या बियाण्याचं जे काही वरचं आवरण आहे तर हे वरचं आवरण त्या ठिकाणी खराब होणार नाही. तर याची काळजी त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन हे चांगल्या पद्धतीने बियाण्याला चोळून व ते व्यवस्थित एखाद्या सावलीमध्ये सुकवून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जर सर्वात आधी आपल्याला जर का बीज प्रक्रिया करायची झाली तर रासायनिक बीज प्रक्रिया ही सर्वात आधी करायची आहे व बियाणं सुकल्यानंतर 2 तासांनंतर आपल्याला जैविक बीज प्रक्रिया ही त्यानंतर करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने जर का आपण बियाण्याला बीज प्रक्रिया केली तर आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी बियाणं उगवण क्षमतेसाठी तसेच किडी व बुरशींपासून चांगल्या पद्धतीने संरक्षण आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तर रासायनिक बीज प्रक्रियेसाठी आपण जर बाजारात बघितले तर आयडियल पेस्टिसाईड या कंपनीचं जे काही ॲक्टिव्ह मिथोप्रो आहे याच्यामध्ये आपल्याला थायोमिथोक्झाम हे 30% FS फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला पाहावयास मिळत असते. तर हे सुद्धा एक बेस्ट कीटकनाशक आहे जे आपण बीज प्रक्रियेसाठी आपण आपल्या बियाण्याला लावण्यासाठी आपण घेऊ शकतो. तर आयडियल पेस्टिसाईड या कंपनीचं जे काही ॲक्टिव्ह मिथोप्रो आहे तर हे आपण बीज प्रक्रियेसाठी 3 ते 5 मिली प्रति किलो बियाण्यासाठी आपण त्या ठिकाणी बीज प्रक्रियेसाठी घेऊ शकतो. त्याच पद्धतीने क्रिस्टल या कंपनीचं बाविस्टीन ज्यामध्ये आपल्याला कार्बन डायझियम हा घटक पाहावयास मिळतो, तर हे आपण 2 ते 5 ग्रॅम आपण प्रति किलो बियाण्यासाठी आपण बीज प्रक्रियेसाठी हे घेऊ शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर का जैविक बीज प्रक्रिया करायची झाली तर आपण जैविक बीज प्रक्रियेसाठी आपण लिप्टर व्हॅम हे आयडियल ॲग्रिसर्च या कंपनीचं येत असतं. तर लिप्टर व्हॅम हे आपण 2 ते 5 ग्रॅम हे आपण प्रति किलो बियाण्यासाठी त्या ठिकाणी आपण बीज प्रक्रियेसाठी आपण घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण घटक म्हणजे रासायनिक किंवा जैविक घटक जे काही आपण बीज प्रक्रियेसाठी घेत आहोत, तर याचा वापर करत असताना कंपनी लेबलच्या सल्ल्यानुसार जर का आपण वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला चांगलेच रिझल्ट हे त्या ठिकाणी पाहावयास मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, ही होती बीज प्रक्रियेविषयी आपल्याला जेवढी माहिती उपलब्ध आहे तर ती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर बीज प्रक्रिया ही आपण कोणकोणत्या पिकांमध्ये करू शकतो, तर सोयाबीन असेल, कापूस असेल, मका असेल, त्याच पद्धतीने कांदा बियाणं, तसेच इतर जे कडधान्य आपण बघत असतो तर या कडधान्याला सुद्धा आपण त्या ठिकाणी बीज प्रक्रिया ही करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बीज प्रक्रिया कशी करावी तसंच बीज प्रक्रियेचं महत्त्व तर याविषयी आपण माहिती बघितली. तर ती माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.